चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
निर्णय तुम्ही सांगावा आणि निश्चितपणे, कारण एकंदरीत या मगाशी या ठिकाणी रावसाहेब पाटील साहेबांनी सुद्धा बोलत असताना या ठिकाणी उल्लेख केला की 50व्या समारंभाच्या सगळ्या शिक्षकांचा ज्या विना अनुदानित ज्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांचं अधिवेशन या ठिकाणी सांगलीमध्ये भरवलं. आणि एकंदरीत अनेक प्रश्न आज सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये आज ज्या खाजगी शिक्षण संस्था आहेत त्यांच्यामध्ये चालवत असताना अनेक अडचणी आहेत. मग वेतनेतर अनुदानाच्या बाबतीत असतील, अशा अनेक गोष्टी ह्या सगळ्या आहेत. खरं म्हणजे अलीकडच्या शिक्षण क्षेत्रामध्ये जर बघितलं तर 11 महिन्याचा पगारच मास्तरांना द्यायला लागतो, एक महिन्याचा पगार त्या फळा आणि खोलीसाठी हे ठेवायलाच लागतो, अशा पद्धतीची परिस्थिती. कारण वेतनेतर अनुदानच जर मिळत नसेल तर ह्या शिक्षण संस्था चालणार कशा, हा एकंदरीत ह्या सगळा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्या प्रश्नासाठी जर आपल्याला जर तिथं जर विधानसभेमध्ये आवाज उठवायचा असेल तर आपल्या हक्काचा माणूस पाहिजे आणि आपल्या हक्काचा माणूस जर पाहिजे असेल तर आपण सुद्धा सगळ्यांनी ताकदीनं आणि विशेषतः तन मन धनानं अखंड भाच्याच्या पाठीमागे राहतो म्हणून गावानं कबूल केले, त्याबद्दल सुद्धा गावाचं सुद्धा मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांच्या त्याला धन्यवाद देतो. आणि एकंदरीत रावसाहेब पाटील साहेबांच्या एकंदरीत जीवनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं धार्मिकमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अशीच प्रगती आणि भरभराट व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. विशेषतः
आमच्या कुटुंबासाठी एक चांगलीच गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माझी आई इथली असली तर मला सांगायला वाटतं, राजेश पाटील साहेब, आमची आई कशी सावत्र, म्हणजे माझी आई पहिल्यांदा झाली, त्यानंतर दुसऱ्यांदा लग्न झालं होतं, पण सगळ्या मामा लोकांनी जास्त कोणाच्यावर प्रेम केलं असेल तर ते माझ्या आईवर. आणि त्यामुळं या पुतळी गावचं नातं एक वेगळंच आहे. आज माझा जो सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल या पुतळीतल्या सर्वच लोकांना मी मनापासून धन्यवाद देतो. असंच पतसंस्था असू दे, दक्षिण भारत जैन सभा असू दे किंवा कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या प्रेरणेनं मी यापुढे काम करत राहीन. राजकीय गोष्टीच्या आज चर्चा झाली, परंतु राजकीय फील्ड माझं कधीच नव्हतं, आजपर्यंत मी कधी केलं नाही. राजकीय असू दे, रवी असू दे, हे सगळं थोडंसं राजकीय राजकीय टच असतो त्यांचा, परंतु माझा कधी नव्हता. परंतु कुठलंही क्षेत्र असलं तर त्या क्षेत्रात काम करत असताना आपणाला त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे आणि त्याच्याबद्दल ओढ असणं गरजेचं आहे. आणि कुठलंही क्षेत्र हे बाद नसतं. बऱ्याच लोक म्हणतात की राजकारण हे काही चांगलं नाही, परंतु राजकारणाशिवाय कुठलंच पान हलत नाही. आज कुठल्या गोष्टीमध्ये बघितलं तर राजकीय लोक असल्याशिवाय कुठलाच कार्यक्रम तसा होत नाही. सरपंचांनी सांगितलं की 14 कोटीचा निधी या गावाला आलाय. मी परवा आपल्या जयसिंगपूर शाखेचं उद्घाटन त्यावेळेला पण यड्रावकर साहेबांना सांगितलं, सांगलीतल्या रस्ता एक सुद्धा दाखवा की तिथे खड्डा नाही आणि तुमच्या इथं मात्र सगळे चकाचक रस्ते कसे काय झाले, तर त्याला एक इच्छाशक्ती लागते आणि ती इच्छाशक्ती आदरणीय यड्रावकर साहेबांच्याकडे आहे. त्या भागाचा विकास ते नेहमीच करतात, यापुढेही करीत राहतील. त्यांच्या बाबतीत तुम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीनं पुढचं काय असेल त्या गोष्टीला सुद्धा सहकार्य त्यांना द्यावं असं या निमित्तानं बोलतो आणि माझा विषय संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभेत आवाज उठवण्यासाठी रावसाहेब पाटील सारखा हक्काचा माणूस पाहिजे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. कोथळी गावाचं आणि माझं नातं वेगळंच आहे, रावसाहेब पाटील. वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. कर्मवीर भाऊराव पाटील जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली चे चेअरमन, दक्षिण भारत जैन सभा सांगलीचे चेअरमन, औषध उद्योग, शैक्षणिक, सामाजिक, सहकार, धार्मिक अशा विविध क्षेत्रात संस्थावर्धक नेतृत्व करणारे रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचा वाढदिवस कोथळी, तालुका शिरोळ येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन रावसाहेब पाटील यांचे कोथळी येथील मामाच्या परिवारातील पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक धनगोंडा पाटील, पैलवान अरुण पाटील, पैलवान जीवन पाटील व पाटील परिवाराकडून करण्यात आले होते. करवीर पतसंस्था ते ग्रामपंचायतपर्यंत हलगीच्या वाद्यात रावसाहेब पाटील व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व मान्यवरांना वाजवत कार्यक्रमस्थळी आणून त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. आमदार राजेंद्र पाटील यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रावसाहेब पाटील यांच्या हस्ते केक कापून व त्यांचा सत्कार करून वाढदिवस साजरा करण्यात आला. कोथळी हे रावसाहेब पाटील यांच्या मामाचे गाव आहे. मामाच्या पाटील कुटुंबियांच्या वतीने त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर रावसाहेब पाटील यांनीही मामाच्या कुटुंबियांचा त्यांच्या परिवाराच्या वतीने सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
यावेळी संजय नांदणे, राजगोंडा पाटील, भालचंद्र पाटील, रवींद्र माणगावे, शशिकांत राजोबा आदींनी मनोगत व्यक्त करून रावसाहेब पाटील यांचे कार्य सांगून ते सहकारबरोबरच सर्व क्षेत्रातील आमचे आदर्श व्यक्तिमत्व असल्याचे सांगितले व शुभेच्छा दिल्या. यावेळी कर्मवीर पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम, शशिकांत राजोबा, भालचंद्र पाटील, रवींद्र माणगावे, राहुल सकळे आदींसह गावातील प्रमुख मान्यवर, पतसंस्थेचे विविध पदाधिकारी व कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत सरपंच विजय खवाटे यांनी केले तर आभार वैभव पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.